नमस्कार नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर उद्या आहे सोमवार, तर सोमवारचे बेलाचे पानं तोडती नाही, तर म्हणून मी आता बेलाचे पानं तोडायला आले. आणि आमच्या घराजवळच म्हणजे बाजूला मंदिर वगैरे आहे ना, तर मंदिराजवळच बेलाचं झाड आहे, हे बघा. आणि मस्त छोटे छोटे बेल पण आले आहे, हे बघा. ह्या वेळेस भरपूरच पानं आले बेलाचे, हे बघा. कढीपत्त्याचे रोपं बघा किती उतरले आहे. दरवर्षी असेच पांगत्या. आणि आमच्या कढीपत्त्याला काय झालंय काय ना, नुसतं कीड लागल्यावानी झालंय. कोणी आलं का पानं वरपून घेतं, कसं पण तोडतं ना, त्याच्यामुळं तो खूपच खराब झाला आहे. आणि हे बघा, आणि हे बघा आमचं शेत आहे, हे मका, इकडं पण मका. तर आता पिकांना पाण्याची खूप गरज आहे. पाणी पण असा पहिले होऊन गेला आणि आता थोडा थोडाच येतो, त्याच्यामुळं पिकांना पाण्याची खूप गरज आहे. तर आता मी बेलाची पानं तोडायला सुरुवात करते. तर मी ऐकलं सोमवारचे बेलाची पानं तोडती नाही, म्हणून म्हटलं चला आता तोडून घ्या बेलाची पानं, म्हणजे उद्या पूजाला पटकनी पूजा होऊन जाईल. तर आपले बेलाचे पानं तोडणं झाले आहे आणि मी इकडं बेलाचे पानं तोडायला आले तर हे चिल्ले पिल्ले पण माझ्या मागं आले. चिल्ले पिल्ले मी बाहेर निघले तर माझा काय पिछा सोडते नाही. त्यांना असं वाटतं की काही खायलाच घेऊन आली का काय. आता.